MH Bindass.
Marathi माणसांची मराठी वाहिनी.
2019च्या लढतीमध्ये आपल्याला वेगवेगळे मुद्दे अनुभवायला मिळाले. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात नवनवीन घडामोडी घडल्या. ऐकावं ते नवलच या उक्तीप्रमाणे imtiyaz jalil हे थेट खासदार बनलेत. दोघात तिसरा आला की मग असं होणारच, असंही मतदार म्हणू लागले. यामुळं Chandrakant khaire आणि हर्षवर्धन जाधव यांच्या अंतर्गत असलेल्या वादातून imtiyaz jalil अलगद पुढं निघून गेले. ज्या पद्धतीनं आपण दोन मांजरांची आणि एका माकडाची गोष्ट ऐकली होती, तसाच हा काही प्रकार म्हणावा लागेल. imtiyaz jalil यांनी 2019ला लोकसभेमध्ये आपलं या ठिकाणी एक वेगळं प्रस्थान तयार केलं. यामुळं दोघात तिसरा आणि imtiyaz jalil सरळ विन झाले. विजयानंतर MIM या पक्षाची मुहूर्तमेढ म्हणजेच विजय पताका छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात रोवल्या गेली. अनेकांना आनंद झाला तर अनेकांना दुःखही झालं. परंतु Jalil यांच्या या विजयामागं वंचितचा सुद्धा मोठा हात होता. आता 2024मध्ये imtiyaz jalil यांनी AIMIM यांच्याकडून उमेदवारी घेतली आहे आणि ते पुन्हा एकदा या रिंगणात उतरले आहेत. हर्षवर्धन जाधव यांनी ट्रॅक्टरचा पॅटर्न राबवला. हा पॅटर्न 2 लाखापेक्षा जास्त मतं घेत Chandrakant khaire यांच्या पराभवाला कारणीभूत ठरला. आता Chandrakant khaire हे सुद्धा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडून उमेदवारी घेऊन रिंगणात आहेत. महायुती म्हटलं तर शिवसेना एकनाथ शिंदे यांच्याकडून पालकमंत्रीपद भूषवलेले sandipan bhumre हे सुद्धा आता राजकीय वलयामध्ये प्रचार करताना पाहायला मिळत आहेत. याबरोबरच अपक्ष म्हणून हर्षवर्धन जाधवही आहेत, परंतु जाधव तितका प्रचार फारसा करताना पाहायला मिळत नाही आहे. एकंदरीत जर विचार केला तर तिरंगी लढत होईल आणि ती तिरंगी लढत म्हणजे sandipan bhumre, imtiyaz jalil, Chandrakant khaire या तिघांमध्ये ही लढत होणार आहे. परंतु Chandrakant khaire आपण जर विचार केला तर सध्या वातावरण आहे OBC आणि मराठा आरक्षणाचं. Chandrakant khaire यांना जर OBCंची मतं मिळाली तर भुमरे यांच्यावरती OBCंच्या मतांचा परिणाम होईल आणि sandipan bhumre यांना जर मराठा मतं मिळाली तर Chandrakant khaire यांच्या वोट बँकेवरती मराठा मतांचा परिणाम होईल. एकंदरीत जर आपण बघितलं तर या दोघांमध्ये सुद्धा हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून जसं बघितलं तर मतांची विभागणी होऊ शकते आणि Chandrakant khaire, sandipan bhumre ह्या दोनही मुद्द्यांवरती हिंदूंची मतं विभागणी होईपर्यंत imtiyaz jalil निष्ठावान मतांच्या मताधिक्यावरती पुन्हा एकदा छत्रपती संभाजीनगरचे खासदार होऊ शकतात, हे मात्र तितकंच शक्यता आहे. आणि यावेळेला सुद्धा 2019ची पुनरावृत्ती घडण्याची शंका दाट आहे. अशातच वंचितनं जर या ठिकाणी ठोस पाऊल उचललं तर मग काय, Jalil यांचं नशीबच फळफळलं.
एकंदरीत imtiyaz jalil हे पुन्हा या 2024च्या लोकसभेच्या रणांगणामध्ये पाहायला मिळत आहेत. sandipanbhumre आणि Chandrakant khaire हे दोनही उमेदवार एकाच पक्षात होते, आता ते एकमेकांच्या विरोधात आहे. याचाच फायदा imtiyaz jalil यांना होऊ शकतो असं या ठिकाणी मतदार व्यक्त करतायत. हा विश्वास मतदात्यांचा आहे, परंतु imtiyaz jalil यांच्यासाठी वाटते तितकी ही सोपी ही निवडणूक नाही आहे. त्यामुळे विजय कुणाचा होणार याकडं सर्वांचंच लक्ष लागून आहे. उत्सुकता आहे ती 13 मे आणि त्यानंतर निकालाची. तुम्हाला काय वाटतं, यावेळेला खासदार म्हणून कोण त्या ठिकाणी जाईल? तुमचं मत प्रतिक्रियेच्या स्वरूपामध्ये कमेंट बॉक्समध्ये मांडायला विसरू नका. आणि हो, हा व्हिडिओ आवडला असेल तर राजकीय बातम्यांसाठी MH बिंदासला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.